हाय सर्वांना. तर आज बरेच दिवसातून व्हिडिओ बनवते, तर म्हटलं की चला व्हिडिओ बनवावा. 2 दिवस झालं खूप पाऊस येतोय आणि आज बैलपोळा आहे, श्रावणातला शेवटचा सोमवार आणि बैलपोळा पण आहे. तर मला पुरणपोळी बनवायची. आत्ता वाजले संध्याकाळचे 4 वाजता व्हिडिओ बनवते मी. तर पाऊस खूप आहे कालपासून आणि सकाळी मी स्वयंपाक मुद्दाम बनवला नाही, कारण सोमवार असते सगळ्यांचे, माझा सोडून. <laughs> मग सकाळी स्वयंपाक बनवलं तर कोण खाणार म्हणून बनवलं नाही. आता मी बनवायला घेतलं स्वयंपाक. डाळ वगैरे शिजवलेली आहे इथं, फक्त पुरणपोळी बनवायची राहिली. तर तुमच्याकडे आहे का नाही पाऊस सांगा. कसलाच बंद नाही पाऊस, खूप म्हणजे असं मोठा मोठा पण नाही एवढा आणि छोटा पण नाही, बऱ्यापैकी पाऊस चालू आहे. तर आरुषची तब्येत पण बरी नाही कालपासून. तर चला त्याचा होमवर्क पण.
हा सीन जो दिसतोय तो किचनच्या खिडकीतून बाहेर दिसतो आणि स्वयंपाक करत असताना बाहेर बघत बघत आतमध्ये स्वयंपाक करायला खूप मस्त वाटतं आणि वातावरण पण बाहेरचं फ्रेश आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटतं स्वयंपाक करायला. तर आता मी भाजीची तयारी बनवत आहे आणि पुरणपोळीची डाळ जी शिजवलेली होती त्याला चरका देत आहे मी आणि भाजीची पण तयारी बनवत आहे. दोन दोन कामं संगती केल्याने पटपट काम आवरतं. तर चला पटपट भाजीची तयारी करून घेते. तर इथं माझा डाळीला चरका देऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची आणि सुंठ टाकलेली आहे. वास खूप मस्त येतो सुंठ टाकल्याच्या नंतर. तर आता मी पुरणाच्या चाळणीमध्ये बारीक करून घेते. आणि किचनवरती पसारा मला अजिबात आवडत नाही. जर मी स्वयंपाक करत असताना पूर्ण किचन मोकळा असावा असं मला वाटतं. तर पटपट सर्व मी आवरून पुरणपोळी इथं बनवायला लागलेली आहे. तर पुरणपोळी बनवत असताना पुरणपोळ्या फुगल्या तरच स्वयंपाक करायला म्हणजे भारी वाटतं, नाही तर मग उगीच कसं तरी वाटतं, म्हणजे स्वयंपाक नको करायला असं वाटतं. तर माझ्या पुरणपोळ्या मस्त अशा फुगलेल्या आहेत, तुम्हाला दिसतीलच, तर बघा. तर पुरणपोळीवरती मस्त असं तूप सोडून मी भाजून घेतलेल्या आहेत.
तर बैलपोळा आहे आज खरं, पण इकडे सासरी बैल वगैरे काहीच नाही पूजा करण्यासाठी. तर सकाळी म्हणजे आमच्या इथं असं आहे की जी कोळ्याची लोकं असतात ती बैलाची मूर्ती घेऊन येतात पूजेसाठी. तर मी त्याची सकाळी पूजा करून घेतली आणि त्यांना सगळा शिदा वगैरे दिला. म्हणजे जे काही असतं आपल्या घरामध्ये गूळ, पीठ असते, म्हणजे पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य, हरभऱ्याची डाळ वगैरे असं सगळं दिलं आणि पूजा करून घेतली नंदीची. तर आता हा स्वयंपाक फक्त खाण्यासाठी बनवते, कारण बैल वगैरे असल्यावर कसं की बैलांना पहिला नैवेद्य दाखवला जातो, नंतर ना मग आपण आपल्यासाठी बनवतो. तर चला, इथं तुमच्याशी गप्पा मारत मारत माझ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. फक्त 5 ते 6 बनवलेल्या आहेत, जास्त स्वयंपाक वगैरे नसतो आहे आमच्याकडे. पुरणपोळ्या तर झालेत सर्व बनवून. आता मला करायची आहे भाजीची तयारी. भाजी म्हणजे जे की येळवणे असतं, डाळीतलं पाणी राहिलेलं आणि थोडी डाळ, ती भाजी बनवायची आहे. खूप म्हणजे खूप आवडते अशी भाजी आमच्या घरात, म्हणजे आम्ही आमच्या दोघांना पण आवडते आणि आरुष पण खातो मस्त. तर त्या अगोदर मी मस्त अशा कुरडया पापड्या आणि भजी तळून घेते आणि नंतर ना पटकन भाजी बनवते, म्हणजे कामं पटपट आवरतेत. ही म्हणजे कामं आवरण्याची एक ट्रिक आहे, जे की <laughs> पहिल्यांदा कुरडया पापड्या तळायच्या आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवायची, म्हणजे कामं पटपट आवरली जातात. तर चला, लाईट पण आत्ताच आली, कारण पावसामुळे सकाळपासून लाईट नव्हती. तर खूप टाईमवर लाईट आली, कारण मला भाजीचं साहित्य बारीक करायचं होतं मिक्सरमध्ये आणि लाईटच नव्हती. मला टेन्शन आलं होतं जरासं की कशामध्ये करू, लाईट नाही. तर खूप बरं झालं पटकन लाईट आली आणि माझी कामंही पटपट आवरली. तर इथं फक्त माझी भाजी राहिली. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर इथं आता पूर्ण स्वयंपाकाची खूप सारी भांडी आणि किचन स्वच्छता माझी बाकी आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. या सर्वजण जेवायला. चला, बाय.